विधानसभेची निवडणूक चालू आहे नगर शहरात. त्यानिमित्तानं मी दोन टर्मचा एक नगरसेवक आहे. आम्ही माझा 4 नंबर प्रभाग आहे तारकपूर या भागात प्रचारासाठी आम्ही फिरत असताना आणि बूथ एजंटची जी नेमणूक करायची आहे त्या संदर्भात आम्ही डॉक्युमेंट्स गोळा करत होतो. तर बूथ एजंटची जसं आम्ही प्रचार करत होतो, एक घरात गेलो तर समोरचे विरोधी पक्षाचे लोक आले, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे. त्यांनी येऊन डायरेक्टली तिथं कुलूप लावला आणि मग आम्ही तर जस्ट बाहेर पडत असताना आम्हाला कळलं की कुलूप म्हणजे दरवाजा कोणी उघडत नाही आहे. आम्ही खिडकीतून बोललो की जरा काय लागलं बाहेर? एक जण म्हणलं कुलूप लावलेलं आहे. मी म्हटलं ते उघडून घे दरवाजा. ते म्हटलं नाही नाही, तुम्ही पैसे वाटून राहिले आणि तुम्ही हे करून राहिले. मी म्हटलं पैसे वाटत असले, पैसे कोण वाटत नाही, तर प्रचार चालू आहे. आता नगरसेवक त्या वॉर्डातला असल्यामुळे काय दुसऱ्या प्रभागात किंवा दुसऱ्या मतदारसंघात नव्हतं ना. मी इथला नागरिक आहे, मी इथं नगरसेवक आहे आणि त्याच प्रभागात प्रचार करत होतो. पण त्यांनी काय स्टेज केलं की डायरेक्टली येऊन कुलूप लावलं आणि हे पैसे वाटतायत वगैरे असे खोटे आरोप करायला लागले. मीच PIला स्वतःहून फोन केला की असं असं जबरदस्ती 100-200 पोरं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जमलेले आहेत, यांनी तिथं जाऊन कुलूप लावलेलं आहे आणि बाहेर येऊन द्यायना आणि नागरिक आहेत ते आम्ही प्रचार करतो. आता प्रचाराच्या वेळ असल्यामुळे प्रचार करत आहोत. 15-20 मिनटं झाले, कोणी दरवाजा उघडत नाही आहे. तर त्यांनी 2 पोलीस पाठवले. पोलीस तिथं आल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं आम्ही पोलीस स्टेशनला येऊन आम्ही डिस्क्लोज करू. ते म्हटले काय राष्ट्रवादीचा आरोप आहे की तुम्ही पैसे वाटताय. मी म्हटलं नागरिकांना विचारा. नागरिकांनी सांगितलं तिथं की त्या ज्या घरात जे नागरिक होते की हे प्रचार करतायत, दुसरं काही नाही आहे. मग त्यांना सांगितलं की आम्ही पोलीस स्टेशनला येऊन तुम्हाला डिस्क्लोज करतो, आम्ही सहकार्य करायला तयार आहे. ते म्हटलं तुमच्याकडे काय पैसे वगैरे आहेत का? मी म्हटलं आज बँक बंद आहे, माझे व्यवसाय आहेत, आज आमचे नगर शहरात सगळ्यांना माहिती आहे की आम्ही व्यावसायिक आहेत. आज बँक बंद असल्यामुळं त्या व्यावसायिकची अमाऊंट माझ्याकडे होती, ते मी आम्ही पोलिसांना दाखवली, लपवायचं काय कारण नाही.